हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
तेली समाज मंडळातर्फे धुळ्यात गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. धुळे येथील खानदेश तेली समाज मंडळातर्फे तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10 वाजता शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरात माजी महापौर कल्पना महाले यांच्या अध्यक्षतेखाली गुणगौरव सोहळा आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार शिरीष चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी नगरसेवक सुनील महाले, नरेश चौधरी, माजी शिक्षण सभापती संदीप महाले, कैलास चौधरी, मंगल चौधरी, पुष्पा बोरसे तसेच खानदेश तेली समाज मंडळाचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
या कार्यक्रमाचं नियोजन करणारे माझे खानदेश तेली मंडळाचे माझे सर्व बांधव, त्यामध्ये अध्यक्ष कैलास भाऊ चौधरी असतील, सचिव रवी भाऊ चौधरी असतील, जयराम भाऊ चौधरी असतील आणि यांचे संपूर्ण पदाधिकारी असतील. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी 1 ते 1.5 महिन्यापासून या कार्यक्रमासाठी नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी मला सांगायला नक्कीच आवडेल की समाजासाठी आपण काहीतरी करतो, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, हीच भावना त्यांच्या मनामध्ये कायम असते आणि त्याच पद्धतीने ते काम करत असतात. अतिशय उत्तम पद्धतीने नियोजन त्यांचं असतं. त्यामध्ये भरघोस असे कार्यक्रम या खानदेश तेली समाजाच्या माध्यमातून होत असतात. त्यामध्ये मागच्या वर्षीच, म्हणजे मला असं वाटत नाही की धुळे शहरामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांचा गौरव, गुरु गौरव सोहळा, अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी ह्या मंडळाने केलेलं होतं. त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की वधूवर परिचय मेळावा, या परिचय मेळाव्याला पण खूप मेहनत लागते, त्यासाठी खूप नियोजन करावं लागतं. अतिशय तेव्हा पण अतिशय चांगल्या पद्धतीने हे नियोजन करून तो वधूवर मेळावा देखील ते यशस्वी करत असतात आणि आपल्या शेवटच्या घटकांपर्यंत ते पोहोचत असतात. त्यानंतर मातृपितृवंदन सोहळा. मातृपितृवंदन सोहळा हा असा आहे की मला असं वाटतं की त्यांना संकल्पनेतून आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आईवडिलांचं स्थान किती महत्त्वाचं आहे हे आपल्या समाजाला तर पटवून देण्यासाठीच त्यांनी हा अतिशय चांगला असा कार्यक्रम त्या ठिकाणी मातृपितृवंदन सोहळा केला आहे. आणि अतिशय असे समाजभिमुख असे कार्यक्रम त्या ठिकाणी हे माझे बांधव करत असतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.